नमस्कार. संतांची भूमी अशी या कोपरगाव तालुक्याची ओळख आहे. प्रभू श्री रामचंद्र, दैत्यगुरु शुक्राचार्य, गौतम ऋषी, शिर्डीचे साईबाबा, संत जनार्दन स्वामी, विश्वात्मक जंगली महाराज अशा अनेक साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी. दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाणारी पवित्र गोदामाई याच तालुक्यातून वाहते आणि याच भूमीत आपलं वास्तव्य असल्याचा कोपरगावकर म्हणून आम्हाला नेहमीच अभिमान वाटत आलाय. याच कोपरगाव तालुक्यात कर्मवीर शंकरराव काळे साहेब आणि सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साहेबांच्या योगदानातून कृषी, सहकार, शिक्षण आणि आरोग्य या आणि अशा अनेक क्षेत्राला बळकटी मिळून तालुक्याचा उत्कर्ष झालाय. या दोन्ही नेत्यांच्या योगदानामुळं आज आम्ही गुण्या गोविंदानं नांदतो आहोत. या तालुक्यातील काळे आणि कोल्हे कुटुंबियांचा राजकीय सत्ता संघर्ष केवळ तालुक्याला, जिल्ह्यालाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला सर्वश्रुत आहे. पण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत काळे आणि कोल्हे कुटुंबीय जोडले गेल्यानं विकासाचा नवा अध्याय सुरू होतोय. हा कोपरगावच्या जनतेसाठी धक्का असला तरी हा धक्का सुखद असून याचा आम्हाला खूप आनंद आहे. कोपरगाव तालुक्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी या दोन्ही घराण्यांचं अनन्यसाधारण असं योगदान आहे. आज यांच्या या एकीमुळं कोपरगाव तालुक्यात कृषी, शिक्षण, आरोग्य, पायाभूत सुविधा, रोजगार निर्मिती अशा उज्ज्वल भविष्याच्या शाश्वत विकासाच्या संकल्पना अधिक दृढ होतील याचा आम्हाला विश्वास वाटतो. आमदार आशुतोष काळेंना कोपरगाव तालुक्याला जिल्ह्यात एक नंबर करायचंय, त्याचे आम्ही स्वागतच करतो. गेल्या पाच वर्षात त्यांच्या कामांचा उरक पाहता ते हे स्वप्न नक्कीच साकारतील असं एकूणच निर्माण झालेल्या राजकीय परिस्थितीतून दिसतंय. राजकीय सत्ता संघर्षात जनतेचं हित हे नेहमीच अग्रभागी असलं पाहिजे हे जाणून काळे आणि कोल्हे कुटुंबीय जोडलं गेलंय. ही कोपरगावच्या भरभराटीची नांदीच म्हणावी लागेल. येणाऱ्या काळात कोपरगाव तालुक्यात एका नव्या अध्यायाचा प्रारंभ या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं होत असताना आम्ही या नवीन राजकीय आणि सामाजिक मैत्रीचं मोठ्या आनंदानं स्वागत करतो आहोत.